नमस्ते, माझे नाव विद्युलता सुधीर साळुंके. आजचा माझा विषय स्त्री शिक्षणाच्या जननी सावित्रीबाई फुले यांचे कार्य. सावित्रीबाईंनी आपले कार्य शिक्षणाच्या बाबतीत अत्यंत आदर्श, आदरणीय आणि उल्लेखनीय आहे. त्यांनी 1831 रोजी महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे त्यांचा जन्म झाला. वयाच्या 9व्या वर्षी महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी त्यांचा विवाह झाला. नंतर त्यांनी त्यांच्यासोबत त्यांच्या साथीने महात्मा ज्योतिबा फुलेंनी आणि सावित्रीबाई फुलेंनी मिळून पुण्यामध्ये 1848 रोजी भारतातील मुलींची पहिली शाळा सुरू केली, जेणेकरून मुलींना शिक्षण मिळावे, त्यांना एक स्वतंत्रपणे जगता यावं, त्यांना स्वतःचं आपलं संरक्षण कसं करावं हे करण्यासाठी शिक्षणाची गरज आहे, हे सावित्रीबाईंनी सर्व समाजाला दाखवून दिलं. त्यांनी समाजाने सावित्रीबाईंना प्रचंड विरोध केला, तरी देखील तो झुगारून त्यांनी आपले कार्य अतिशय उल्लेखनीय केलं. समाजाने त्यांना चिखलफेक केली, दगडफेक केली, त्यांच्याविषयी वाईट बोलणं केलं, तरी देखील तो न जुमानता, त्याला न लक्ष देता त्यांनी पुढील कार्य करत राहिल्या. स्त्री शिक्षणासाठी त्यांनी स्वतःला आपलं वाहून घेतलं आणि सर्व आपल्या भारतातील स्त्रिया आज त्यांच्यामुळेच मोठ्या मोठ्या पदावर देखील आहेत. त्यांनी स्त्री शिक्षणाबरोबरच समाजहिताची मोठी मोठी कार्य केली. विधवा विवाह, अनाथांसाठी आश्रम, विधवांसाठी आश्रम, जातीव्यवस्था, न्यायव्यवस्था यासाठी त्यांनी अनेक कार्य केली. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या साथीने म्हणून समाजातील हिताची कार्य केली. उल्लेखनीय असे त्यांची सर्व कार्य आहेत. सावित्रीबाईंसारख्याच मुली आज देखील आपल्या या भारतात आणि महाराष्ट्रात आपल्याला व्हाव्याशा वाटतात. सावित्रीबाईंचा आदर्श आपल्या डोळ्यासमोर ठेवून आपण मुलींना घडवलं पाहिजे. शिक्षकांनी आपल्या विद्यार्थ्यांना सावित्रीबाईंविषयी थोडेसे माहिती दिली पाहिजे, जेणेकरून की सावित्रीबाईंनी समाजातील जो समाजाने त्यांना त्रास दिला तो सहन करून देखील कसं मुलींना घडवलं, शिक्षणासाठी कसे प्रयत्न केले, समाजहित कसं केलं, समाजाकडे त्रासदायक समाज असून देखील त्यांच्याकडे दुर्लक्ष करून त्यांचं कार्य किती आदर्श आहे हे देखील आपण स्कूलमध्ये शिकवताना मुलींना मुलांना प्रोत्साहन दिलं पाहिजे सर्वांना की सावित्रीबाईंसारख्या मुली घडल्या पाहिजेत, झाल्या पाहिजेत. आज देखील आपण एखाद्या क्षेत्रामध्ये, कुठल्याही क्षेत्रामध्ये डॉक्टर मुलगी झाली, इंजिनियर झाली म्हणतो, खूप छान झालं. तसंच सावित्रीबाईंमुळे सर्व मुलींना शिक्षणाची संधी मिळाली. आज त्यांच्याचमुळे मुली डॉक्टर, इंजिनियर, कलेक्टर, पायलट आणि वैमानिक आहेत.
बऱ्याच मोठमोठ्या क्षेत्रातील पदावर पोचलेल्या आहेत. त्या पुरुषांबरोबर मोठमोठे कार्य देखील करत असतात. त्यांच्या बरोबरीनं खांद्याला खांदे लावून स्त्रियाही आज देखील आपल्या समाजात मोठी मोठी कार्य करत आहेत. समाजहिताच्या दृष्टीने सावित्रीबाईंचे कार्य अत्यंत उल्लेखनीय आहे. शिक्षणाबरोबरच त्यांनी समाजहित अतिशय समाजातील लोकांना शिक्षणाचं महत्त्व आणि त्याबरोबर समाजाचं कल्याण ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी खूप महत्त्वाचे कार्य केली. त्यांचे जे कार्य आहे ते अतिशय आपण आदरणीय का वाटतं, कारण त्यांनी लोकांना प्रोत्साहन केलं, स्वतः त्रास सहन केले. कुठलीही सेवा करताना कधीही त्यांनी मागे पुढे पाहिलं नाही. सर्व कार्य जे आहे त्यांनी स्वतःहून आपण करायची. स्वतःहून त्यांनी पहिली मुलींची शाळा ज्यावेळेस काढली त्यावेळेस सावित्रीबाईंच्या खांद्यावर ज्योतिबा महात्मा फुले यांनी मोठी जबाबदारी दिली की आज भारतातील पहिल्या महिला शिक्षिका ह्या सावित्रीबाई फुले म्हणून कौतुक वाटतं, कारण त्यांनी आज मुलींना घडवण्याची संधी दिली. आज त्यांच्याचमुळे या सर्व मोठमोठ्या पदावर ज्या मुली आहेत ती सावित्रीबाईंमुळेच आहेत. 10 मार्च 1897 रोजी त्यांचा प्लेगची रुग्णांची सेवा करताना लागण होऊन त्यांचा म्हणजे त्यांचे निधन झाले. आणि त्यांचं इतकं आदर्श आणि उल्लेखनीय कार्य आहे की ते पाहून आपल्याला त्यांच्याबद्दल काय बोलावे. आपण छोटा आहोत पण त्या इतकं मोठं कार्य करून गेलेले आहेत की त्यांच्याबद्दल आपल्याला बोलताना किती बोलावं आणि किती नाही. आपल्याही मनात वाटतं की सावित्रीबाई, अशा सावित्रीबाई फुलेंसारख्या मुली आपल्याही समाजात आज उभ्या राहाव्यात, घडाव्यात. त्यांचा आदर्श मनोमनी घरोघरी पोचला पाहिजे आणि त्यांच्यासारखा आदर्श घेऊन पुढे आपल्या समाजातील प्रगती झाली पाहिजे. मुलींनी स्वतः शिक्षण घेतलं पाहिजे, कुणीही विना शिक्षणाचं राहू नये. आज सावित्रीबाई, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना शिल्पकार देखील, आधुनिक भारताचे शिल्पकार देखील म्हणून ओळखलं जातं, कारण त्यांचं जे कार्य आहे ते इतकं उल्लेखनीय आहे. महात्मा ज्योतिबा फुलेंच्या जीवनात आल्यामुळे त्यांच्या जीवनाला एक विलक्षण कलाटणी मिळाली होती. त्यामुळे त्यांनी त्यांच्या साथीने मिळून अतिशय उल्लेखनीय कार्य केली आणि आज त्यांच्याचमुळे आपण सर्व मुली सर्व आणि इथून पुढच्याही भविष्यातल्या असं शिक्षण मिळत राहो, देत राहो, हीच आमची मनोमन इच्छा आहे. आज त्या सावित्रीबाई फुले यांना माझा कोटी कोटी प्रणाम. जय जिजाऊ, जय सावित्री, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र.